नमस्कार, मी पूजा पवार माझ्या मराठी व्लॉग चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. अचानक धनप्राप्तीसाठी येथे जाळा कापूर, प्रचंड पैसे येतील, घरात सुखसमाधान येईल, तसेच आपण करत असलेल्या सर्व कामात आपल्याला यश येईल. अचानक धनप्राप्तीसाठी तसेच आपल्या घरामध्ये प्रचंड पैसा येण्यासाठी एक साधा सोपा उपाय याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, नवीन कोण पाहत असेल तर सबस्क्राईब करा. आता बघा, उपाय किंवा तोटका म्हटले की अनेकांना भीती वाटते आणि का वाटणार नाही, कारण अनेकांनी तोटकाबद्दलची चुकीची तसेच फार मोठी खर्चिक बाबी तसेच अंधश्रद्धा पसरेल अशा मोठ्या चुकीच्या गोष्टी सांगितलेल्या असतील, त्यामुळे अशा या गोष्टींवर कोणाचाही विश्वास बसत नाही. तर बघा, काही तोटके म्हणजेच उपाय आहेत ते आपण श्रद्धेने आणि विश्वासाने केल्यास आपणाला अनपेक्षित यश प्राप्त होईल आणि हे तोटके खर्चिक नसतात. लाखो लोकांनी याचा वापर करून धनलाभ करून घेतला आहे. तर बघा, हा धनलाभ आपल्याला कुठूनही कुठल्याही पद्धतीने होऊ शकतो. आता बघा, हा लाभ कसा मिळतो याबद्दल उदाहरणच सांगायचं झाले तर बघा, आपण करत असलेल्या कामाचा एकदमच कुठून तरी मोठा मोबदला मिळतो किंवा काहीतरी अशा मोठ्या संधी प्राप्त होतात तिच्यामुळे आपणाकडे पैशाचा पाऊस पडण्यास सुरू होतो. तर बघा, धनलाभ होतो याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कुठून तरी गुप्तधन वगैरे सापडेल आणि तुम्ही रात्रीतून श्रीमंत व्हाल. तर बघा, अशा प्रकारचे अंधश्रद्धाचे तोटके आम्ही म्हणजे मी तुम्हाला सांगत नाही. तर बघा, फारसं विषयांतर न करता आपण आजचा हा उपाय आहे त्याची माहिती घेऊया. बघा, आता घरात कापूर जाळायचा आहे आणि धनलाभ करून घ्यायचा आहे, फक्त एवढंच आपल्याला करायचं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण ही कृती कशी करायची आहे याची आणि यासाठी आपल्याला काय काय वस्तू लागणार आहेत याची माहिती घेऊया. तर उपाय करताना आपल्याला कापराच्या 2-3 वड्या, 2 गुलाबाची फुलं, दुर्गा मातेची प्रतिमा म्हणजेच फोटो इत्यादी वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आता बघा, या उपायासाठी आपल्याला जे काही लागणार आहे त्याची किंमत अगदीच कमी असणार आहे आणि ते आपल्या घरात सुद्धा असणार आहे. अगदी सहज आपल्याला कुठंही उपलब्ध होऊ शकतं. आता या गोष्टी आपल्याकडे नसतील तर काय करायचं आहे? आता या गोष्टी आपल्या घरात नसतील तर काय करायचं आहे? या गोष्टी बाजारातून खरेदी करणार असल्यास त्या अगदी मनोभावे व श्रद्धेने खरेदी करून आनंदाने घरी घेऊन यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला नेहमी प्रसन्न, आनंदी तसेच श्रद्धेने कुठलीही गोष्ट करायची असते. आपण जितक्या श्रद्धेने ही सर्व कृती करता तितका जास्तीत जास्त फायदा आपल्याला यातून मिळत असतो. हा उपाय कुठल्याही दिवशी केला तरी चालेल, याला कोणताही निश्चित वार किंवा तारीख नाही. मात्र हा उपाय करण्याची वेळ ही दिवसभरातील सायंकाळची असली पाहिजे, कारण आपल्याला संध्याकाळच्या वेळीसच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्या अगोदर सुरुवातीला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आंघोळ करणे शक्य नसल्यास स्वच्छ हातपाय धुवून पूजा करण्यासाठी बसायचं आहे. सुरुवातीला आपण बसताना आपण कुठल्याही आसनावर किंवा काहीतरी चांगले अंथरूण बसावे.
यानंतर आपल्यासमोर दुर्गा मातेची प्रतिमा म्हणजे फोटो ठेवायचा आहे आणि फोटो उपलब्ध नसल्यास म्हणजे आपल्याकडे फोटो नसल्यास मोबाईलवर प्रतिमा म्हणजेच फोटो उघडून ठेवला तरीसुद्धा चालते, आपल्यासमोर ठेवायचा आहे. यानंतर मनोभावे हळदी कुंकू वाहून दुर्गा मातेची पूजा करायची आहे. पूजा करताना तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आपल्याला. सोबत 2 अगरबत्ती लावून ठेवायच्या आहेत. दिवा शक्यतो तुपाचाच लावावा. गाईचे तूप नेहमीच पवित्र मानले जाते, आपल्या सर्वांना हे माहीतच आहे. यानंतर एक गुलाबाचं फूल दुर्गा माताच्या प्रतिमेला अर्पण करायचं आहे आणि दुसरे गुलाबाचे फूल दुर्गा माताच्या प्रतिमेसमोर एक प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्या गुलाबाच्या फुलावर कापराच्या 2 ते 3 वड्या जाळून टाकाव्या. आता बघा, यावेळी कापूर पेटलेला असल्यामुळे गुलाबाच्या फुलांची काही पाकळ्या जळतील, तर त्या जळू द्यात. यानंतर पुन्हा जे जळाल्यानंतर राहिलेल्या गुलाबाचे फूल असते ते माता दुर्गाला अर्पण करायचं आहे. आता यावेळी मनोभावे प्रार्थना करत तुमच्या असलेल्या सगळ्या मनातील इच्छा आकांक्षा मागून घ्या, पूर्ण करण्याची ताकद त्या दुर्गा माताकडे मागून घ्या. आता हा उपाय लाखो लोकांनी अनुभवलेला आहे, त्याचा त्यांना हवा तसा उपयोग पण झालेला आहे. असा हा अगदी कमी खर्चिक आणि विश्वासू उपाय अगदी श्रद्धेने पूर्ण केल्यास आपल्या इच्छा तत्काळ म्हणजे लवकरात लवकर पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये धनवर्षा होईल, अचानक धनलाभ होईल, येणारे तुमचे सर्व पैशाचे प्रश्न सुटतील. तर हा उपाय तुम्हाला अगदी साध्या सोपा कमी खर्चात आणि पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, तरच याचे फळ मिळेल तुम्हाला. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचावे असे वाटत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका, म्हणजेच रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओ नवनवीन भेटतील.